नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हॅनिला आइस्क्रीम. Condense milk, whipping cream न वापरता आपण घरच्या साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने व्हॅनिला आइस्क्रीम बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. व्हॅनिला आइस्क्रीम बनवत आहोत आपण. व्हॅनिला आइस्क्रीम बनवण्यासाठी इथे आपण अर्धा लिटर दूध तापवून घेतलेलं आहे. मी आधीच तापवून घेतलं आहे. आता आपल्याला परत ते गरम करायचंच आहे. हे फुल क्रीम मिल्क आहे, अर्धा लिटर दूध आहे, मी थोडंसं तापवून घेतलं आहे. आणि इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 4 चमचे साखर घेतलेली आहे आपली घरची, आणि इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. ते आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. आणि इथे व्हॅनिला इसेन्स, एवढंच सामान वापरून आपल्याला व्हॅनिला आइस्क्रीम तयार करायचं आहे. इथे आपण पॅन घेतलेला आहे, गॅस आपला बंद आहे. तर मी याच्यामध्ये आधी दूध काढून घेते. फुल क्रीम मिल्क आहे, साय पण मी घेतलेली आहे, साय पण मी टाकून नाही देत आहे, काढत नाही आहे, वेगळी करत नाही. त्याच्यामध्ये साय पण आपण ॲड करणार आहोत. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, यातलंच मी थोडंसं दूध काढते. याच्यामध्ये वेगळं ठेवायला पाहिजे होतं, पण मी यातलं काढते. आणि याच्या गुठड्या होतील ना त्या मोडून घ्यायच्या. आता इथे कॉर्नफ्लॉवर मिक्स केला आहे मी दुधामध्ये, ते दूध मी ह्याच्यामध्ये घालते. आपण गॅस अजून ऑन नाही केलेला आहे. इथे आता मी गॅस चालू करते. आता आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचं आहे. गॅस मी मोठा ठेवलेला आहे, फास्ट गॅसवर आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचं आहे आणि थोडं आटवायचं आहे. हे थोडं गाढ होईल, घट्ट होईल आपलं आता हे दूध थोड्या वेळाने, पण सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे दुधाला उकळ आलेली आहे. आपण गॅस फास्ट ठेवला होता, आता गॅस स्लो ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं, थोडं आटवून घ्यायचं आपल्याला हे दूध. आता आपलं थोडंसं आटलं आहे. साईडला जी साय येते ना असे चिकटते, तीच काढून घ्यायची अशी चमच्याने आणि पुन्हा दुधामध्ये मिक्स करायची. दूध आपण इथे फुल क्रीम घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घ्याल तर एकदमच उत्तम, ते खूप क्रीमिश असतं. अगदीच नाही तर मग तुम्ही साधं दूध पण वापरू शकता, फक्त ते जरा पातळ असतं एवढंच. आता आपलं हे दूध निम्मं थोडंसं आटलेलं आहे, अजून आपल्याला आटवायचं आहे. त्यामध्ये मी साखर घालून घेत आहे, 4 चमचेच साखर घेतलेली आहे. आपण साखर मिक्स करून घेऊया. आता इथे दूध आपलं थोडं आटलेलं आहे, सतत ढवळत राहायचं, बिलकुल चमचा थांबवायचा नाही, नाहीतर खाली लागू शकतं. साईडची साय काढून घ्यायची. आता इथे आपण अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेलं आहे, ते घालत आहे याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया. आणि याच्या ज्या गुठड्या होतील ना ते सर्व मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. स्लो गॅसच ठेवला आहे मी. आता इथे मिल्क पावडर आपण मेल्ट करून घेतलेली आहे. थोडीफार राहिली असेल जरी दाणे दाणे ना, ते नंतर होऊन जाईल. आपण त्याच्यामध्ये पावडर मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता दूध एकदम घट्ट झालेलं आहे.
चांगलं. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे. यामध्ये मी थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालत आहे. आता इथे आपलं हे दूध तयार झालेलं आहे आईस्क्रीमचं. आता हे आपल्याला थंड करायचं आहे चांगलं आणि मग एका कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. आता इथे आपलं आईस्क्रीम बॅटर आहे ते थंड झालेलं आहे, पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे मी. आता एक कंटेनर घेते, मध्ये क्लिक. आता इथे एक कंटेनर घेतलं आहे, कंटेनरमध्ये मी हे सर्व ओतत आहे. आता हे एखाद्या फॉईल पेपरने बंद करायचं आहे, रॅप करायचं आहे किंवा एखादा प्लास्टिक पेपरने रॅप करायचं आहे. आपल्याकडे जर दोन्ही नसेल तर आपण हे दुधाची पिशवी आहे ती वरती ठेवणार आहोत आणि वरती कंटेनरचं झाकण लावून घेणार आहोत. अशी वरचेवर ठेवायची जेणेकरून बर्फ होणार नाही वरच्या साईडला झाकणाच्या इथे. याच्यासाठी बटर पेपर असलं तरी चालेल, ते लावलं तरी चालेल. आता हे बंद करून घेऊया. आता इथे आपण पिशवीने रॅप करून घेतलेलं आहे, झाकण लावलेलं आहे कंटेनरचं. आता हे 2 तास आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. इथे आपण फ्रीजमधून आईस्क्रीम काढलेलं आहे. 2 तास मी आईस्क्रीम ठेवलं आहे. आता सध्या गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे तेवढं काय आपलं आईस्क्रीम तयार झालेलं नाही आहे, थोडं घट्ट झालेलं आहे फक्त. हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, पण आपण हे ना मिक्सरला तरी पण फिरवून घेऊया जेणेकरून त्यातलं ते थोडंसं स्मूथ होऊन जाईल. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, ग्राइंडरमध्ये, आणि एकदा बंद चालू बंद चालू करून आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. कंटिन्यू लावायचं नाही आहे, बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकच मिनिट फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही आहे, पण बंद चालू करूनच फिरवायचं आहे. सतत कंटिन्यू बटन चालू ठेवायचं नाही आहे. आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. बंद चालूमध्ये आपण हे एक मिनिट फक्त फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपण पुन्हा त्याच ट्रेमध्ये कंटेनरमध्ये ओतायचं आहे. एकदम स्मूथ झालेलं आहे. आणि आपल्याला आता जितकं जास्त वेळ ठेवता येईल तितकं ठेवून द्यायचं. आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे पटकन फ्रीज होत नाही, वेळ लागतो. आपल्याला पुन्हा याला प्लास्टिक कवरने सील करायचं आहे. बटर पेपर लावला तरी चालेल, मी या पिशवीचा वापर करत आहे. आणि फ्रीजमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 6 ते 7 तास, त्यापेक्षा जास्त ठेवता आलं तरी चालेल, आपल्याला फ्रीज करून ठेवायचं आहे. इथे मी फ्रीजरमधून कंटेनर बाहेर काढलेलं आहे. आपलं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे. आता आपण ते खोलूया. इथे मी पहिले दुधाची पिशवी लावली होती, सेकंड टायमिंगला मी प्लास्टिक बॅग लावली आहे. दुधाची पिशवी काढून टाकली. तुमच्याकडे नसेल तर दुधाची पिशवी पण चालेल, पण ती पूर्ण पॅक करून लावा. इथे बघू शकता तुम्ही आपलं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे. सध्या गरमीचा सीझन आहे त्यामुळे आईस्क्रीम व्हायला वेळ लागतो. आपण आईस्क्रीम काढून घेऊया.
इथे आपण चमच्याने काढत आहोत आईस्क्रीम, बघू शकता. तुमच्याकडे आईस्क्रीमचा स्पून असेल ना तर त्याने काढू शकता. बघा एकदम व्यवस्थित आलेलं आहे. मी चमच्याने, साध्या चमच्याने काढलेलं आहे. व्यवस्थित आईस्क्रीम आपलं फ्रीज झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया आधी ग्लासमध्ये पूर्णपणे. इथे आपण आईस्क्रीम ग्लासमध्ये काढलेलं आहे, सर्व केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम व्यवस्थित मस्त फ्रीज झालेलं आहे. आपल्या इथे व्हॅनिला आइस्क्रीम रेडी झालेलं आहे. याच्यावर मी चॉकलेट सिरप टाकत आहे, घालत आहे वरून. इथे वरून आपण चॉकलेट सिरप घातलेलं आहे. इथे आपलं घरच्या घरी व्हॅनिला आइस्क्रीम तयार झालेलं आहे. ना कंडेन्स मिल्क ना व्हिपिंग क्रीम आपण यूज केलेली आहे, तरी पण घरच्या घरी एकदम मस्त असं व्हॅनिला आइस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.